माझं नाव गोले स्वाती, राहणार रांजणी, जिल्हा अहमदनगर. आणि हे माझे आजोबा आहे. यांना दीड वर्ष दीड महिन्यापूर्वी यांना पॅ पॅरालाइजचा अटॅक आला होता आणि हा चौथा अटॅक होता त्यांचा. आम्ही यांची ट्रीटमेंट गंगापूरला घेतली की गंगापूरला दहा दिवस त्यांची ट्रीटमेंट घेतली. दहा दिवसांनी आम्हाला सुट्टी भेटली हॉस्पिटलमधून आणि डॉक्टरांनी सांगितलं की आम्हाला पंधरा दिवस प पंचवीस दिवसानंतर इथे चेकअपसाठी या. आम्ही जेव्हा पंचवीस दिवसांनी चेकअपसाठी गेलो तर आम्हाला डॉक्टरांनी स डॉक्टरांनी सांगितलं की हे पेशंट काही मी बरं करू शकत नाही. त्यांनी आम्हाला मागं पाठवून दिलं. त्यांनी सरळ सांगितलं होतं की माझ्या मेडिसिनचं त्यांच्या शरीरावर काही इफेक्टच होत नाही, काही त्यांचं त्यांना काही हेच होत नाही, मेडिसिन लागू होत नाही त्यांच्या शरीराला. त्यांनी सरळ सांगितलं होतं आणि त्यांनी मला आम्हाला परत मेडिसिनही दिल्या नाहीत त्यांनी. आणि त्यांनी सरळ आम्हाला सांगितले की तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांना दाखवू शकता किंवा तुम्ही पुण्याला, नगरला तुम्ही दाखवू शकता, साईदीपमध्ये जाऊ शकता तुम्ही. आम्हाला त्यांनी तेही सांगितलं. पण आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हाच आम्हाला फायटोवीजबद्दल कळालं. PHYTOWIZ हे मेडिसिन ते आम्हाला राहुल सरांनी राहुल सरांनी दिलं आणि आम्ही हे पंधरा दिवस यूज केलं. आजोबांना पंधरा दिवसातच खूप फरक पडला, कारण जे ज्या पेशंटचा मेंदूवर कंट्रोल नव्हता, ज्यांना जे मेडिसिन सूट होत नव्हतं त्यांना शरीरासाठी, ते पंधरा दिवसात बरे होऊ लागले, रिझल्ट भेटू लागला. त्यांना मणक्याचा प्रॉब्लेम होता, त्यांना जे झोपल्यावर ते एक दुसऱ्या अंगावर होता येत नव्हतं, तर ते आता दुसऱ्या अंगावरही होतात, ह्या अंगावरचे त्या अंगावरही होतात आणि त्यांनी स्वतःहून उठतात, ते उठूनही बसतात आणि आता त्यांच्या हाताने जेवतात ही. कारण त्यांचा पूर्ण उजवा उजवा बाजू होती की ती सगळी पॅरालिस, म्हणजे सगळी बाजू पॅरालिसमुळे झाली होती, त्यामुळे त्यांचा हातही काम करत नव्हता. आता सगळं म्हणजे त्यांना रिझल्ट भेटलाय पंधरा दिवसात आणि अजून दीड महिन्याचं औषध आहे, दीड महिन्याचं हे मेडिसिन आहे, अजून खूप रिझल्ट भेटू शकतो. आणि तुम्हीही हे डोळे बंद करून विश्वास करू शकता, कारण हे आयुर्वेदिक औषध आहे, याचे काही साईड इफेक्टही होत नाही. आयुर्वेदिक औषध आहे PHYTOWIZ, त्यामुळे याचे काही साईड इफेक्ट तर नाहीच आहे. आणि हे खरंच खूप फायदेमंद आहे, खूप रिझल्ट भेटतात त्यांना, कारण हे आमचं घरचं पेशंट आहे, घरचं पेशंट बरं होतं आहे, हे आमच्या डोळ्यांनी बघितलं यांनी.